श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, भारताच्या शूर जवानांचं शौर्य आणि त्यागाच्या परंपरेचा एक दैदिप्यमान अध्याय असलेल्या कारगिल युद्धातल्या आपल्या विजयाचं स्मरण करण्यासाठी देशभर उद्या कारगिल विजय दिवस साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्तानंच या युद्धावेळच्या घडामोडींना उजाळा देतानाच देशाच्या सार्वभौमत्वाच्या रक्षणाच्या दृष्टीनं आजवर केलेल्या वाटचालीची चर्चा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला भारतीय सैन्यानं कारगिलच्या दुर्गम पर्वतांवरून घुसखोर पाकिस्तानी सैन्याला माघारी धाडत ऑपरेशन विजय यशस्वीपणे पूर्ण केलं. शून्य अंश सेल्सिअसपेक्षा खाली गेलेलं तापमान, उंच बर्फाच्छादित शिखरं आणि शत्रू वरचढ असल्याच्या परिस्थितीत देखील आपल्या जवानांनी अतुलनीय पराक्रमानं हे युद्ध जिंकलं. MAHARASHTRA च्या सुपुत्रांसह देशाच्या अनेक शूरवीरांनी या युद्धात आपल्या प्राणांची आहुती दिली. या युद्धातनं केवळ आपल्या सैन्याची ताकद आणि शौर्यच नाही, तर संपूर्ण देशाच्या नागरी आणि तत्कालीन राजकीय व्यवस्थेच्या एकजुटीचं दर्शनही जगाला घडलं. कारगिल विजय दिनानिमित्त देशाच्या सार्वभौमत्वाच्या रक्षणाच्या या लढ्याविषयी अधिक सांगतायत निवृत्त ब्रिगेडियर विद्याधर गोळे.
कारगिल दिवस हा भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहून ठेवायचा दिवस आहे. कारण कारगिल सारख्या अत्यंत दुर्गम भागातली अत्यंत कठीण लढाई केवळ देशाची इच्छाशक्ती, सामरिक शक्ती आणि सैन्यबळ या तिन्हीच्या मिलनामुळेच एवढा मोठा विजय या युद्धात आपल्याला संपादन करता आला. त्यामुळे या दिवसाचं फार महत्त्व आहे. या युद्धाबद्दल आपण नीट जाणीव घेऊया. कारगिल हा जो भाग आहे हा श्रीनगर ते लेह च्या दरम्यान लेहच्या वीस ते तीस किलोमीटर आधी येतो. श्रीनगर लेह हायवेच्या पश्चिम भागात जी शिखरं आहेत त्या शिखरांवरती भारतीय सैन्य आपापल्या पोस्ट ऑक्युपाय करत असतं. परंतु हिवाळ्यामध्ये तिथे राहणं शक्य नसल्यामुळे तेव्हा सैन्य खाली येतं आणि हिवाळा संपल्याबरोबर परत वरती जाऊन या पोस्ट ऑक्युपाय करण्यात येतात. परवेज मुशर्रफच्या पाकिस्ताननी असा विचार केला की जेव्हा भारतीय सैन्य खाली असेल तेव्हा हिवाळा संपायच्या आधी आपणच या पोस्ट ऑक्युपाय करू. या सगळ्या चार हजार मीटरहून वरती असल्यामुळे या सामरिकदृष्ट्या जिंकणं अशक्य आहे आणि म्हणून या पोस्ट ऑक्युपाय करून आपण श्रीनगर ते लेह हा जो नॅशनल हायवे आहे याच्यातली वाहतूक बंद पाडू आणि त्यामुळे लेह लेहची डिव्हिजन आणि पुढे सायचनचे ट्रूप्स या सगळ्यांचा रसद पुरवठा बंद होईल आणि भारताला आपण नाक दाबून शरण आणू शकतो किंवा प्रॉपर निगोशिएट करू शकतो, असं परवेज मुशर्रफला वाटलं. आणि म्हणून त्यांनी नॉर्दर्न लाईट इन्फंट्रीच्या साह्याने हिवाळा संपायच्या आधी या सगळ्या पोस्ट ऑक्युपाय केल्या आणि नंतर श्रीनगर लेह मार्गावरती फायरिंग किंवा इंटरडिक्शन सुरू केलं. या ठिकाणी अटॅक करून जिंकणं खूप कठीण असल्यामुळे भारताने आपली टॅक्टिक्स बदलली. या सगळ्या पोस्ट परत जिंकण्यासाठी आपली इन्फंट्री जितकी जवळ नेता येईल तेवढी नेली आणि तोफखान्याचा प्रचंड अग्निवर्षाव करून पाकिस्तानच्या पोस्टना खिळखिळं करण्यात आलं. जिथे आर्टलरी किंवा तोफखाना पोचत नव्हता तिथे एअरफोर्सचा वापर करून या पोस्टना खिळखिळं करण्यात आलं आणि नंतर त्या मोठ्या उंचीची पर्वा न करता आपल्या जवानांनी या पोस्टवरती जाऊन अटॅक केला आणि त्या पोस्ट क्लिअर केल्या. त्यावेळेस पाकिस्ताननी मान्य केलं नव्हतं की त्यांचं सैन्य या पोस्टवर आहे, म्हणून अशी वेळ आली की पाकिस्तान आपले मेलेले सैन्य सुद्धा परत नेऊ शकत नव्हता. परंतु पूर्ण बदनामी झाल्यानंतर त्यांनी अमेरिकेचे पाय धरले आणि अमेरिकेने आपल्याला सांगितल्यावर आपण सांगितलं की हे पूर्ण मागे जाईपर्यंत आम्ही अटॅक थांबवणार नाही. आणि त्यामुळे पाकिस्तान जिथे होता तिथनं आपलं सगळं वाचलेलं सैन्य काढून माघारी गेला आणि शरणागती घेऊन कारगिलची लढाई संपवली. या कारगिल युद्धात जो आपण प्रचंड पराक्रम दाखवला याचा फायदा आपल्याला पुढे गलवानला चीन बरोबर झालेल्या झडपीमध्ये झाला, जेव्हा आपल्या सैन्याला एवढ्या अल्टिट्यूडवर कसं काम करायचं याची पूर्ण माहिती होती. परंतु पाकिस्तानवर या पराजयाचा फारसा परिणाम झाला नाही, कारण भारताशी वैमनस्य ठेवल्यामुळेच पाकिस्तानचं सैन्य पाकिस्तानवरती कब्जा बरकरार करू शकतं आणि म्हणून ते पुढेही चालू राहिलं.
श्रोते हो, कारगिल युद्ध हे भारतासाठी तसा एक कटू अनुभव असला तरी त्यातनं भारताला मोठी शिकवण देखील मिळाली. या युद्धानंतर आजवरच्या वाटचालीत देशानं आपल्या संरक्षण धोरणात आणि लष्करी सज्जतेत मोठे बदल केलेत. आज भारतीय सैन्य पूर्वीपेक्षा अधिक सक्षम आणि आधुनिक झालंय. लष्कराच्या आधुनिकीकरणावर विशेष भर दिला जातोय. अत्याधुनिक शस्त्र आणि उपकरणांची खरेदी, स्वदेशी संशोधन आणि विकासाला चालना, अर्थसंकल्पीय तरतुदीतली वाढ अशा प्रत्येक पातळीवरच्या उपाययोजनांतनं संरक्षण क्षेत्राला बळकटी देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. महत्त्वाचं म्हणजे संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेच्या दिशेनं सुरू असलेल्या या वाटचालीत आता आपला देश शस्त्रास्त्र आणि लष्करी उपकरणांची निर्यातही करू लागलाय. भारताच्या संरक्षण क्षेत्रातल्या याच बदलांविषयी अधिक माहिती देत आहेत निवृत्त लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर.
ही भारताची जी सिद्धता आहे शस्त्राबद्दल, अस्त्र शस्त्र, मिसाईल, इक्विपमेंट, वेपन, ही आपण दोन भागात पाहायला पाहिजे.
एक तर दोन हजार सोळाच्या आधी कारगिल युद्धानंतर त्यावेळेस आपली अशी स्थिती होती की आपल्याजवळ बोफोर्सचं अम्युनिशन नव्हतं, मग ते आपल्याला जास्त कॉस्टवर इम्पोर्ट करायला लागलं आणि तीच कंडिशन जवळपास दोन हजार सोळा पर्यंत होती. आणि दोन हजार सोळा मध्ये जेव्हा आपण सर्जिकल स्ट्राईक केला उरीचा, तेव्हा असं वाटायला लागलं की युद्धाचे ढग जमायला लागल्यासारखे आणि आपण बघितलं की आपली स्थिती म्हटलं तरी तो युद्धजन्य परिस्थिती हाताळण्यासारखी नव्हती असं म्हटलं तरी चालेल. आणि तेव्हा मग आपल्या गव्हर्नमेंटने कंबर कसली की आपण याच्यात काहीतरी चेंज करायला पाहिजे. आणि तेव्हाचे रक्षा मंत्री हे मनोहर पारिकर होते आणि त्यांनी ठाम मानलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि तेव्हापासून त्यांनी चालू केलं की इथे प्रायव्हेट सेक्टर आणलं तरच हे फायदा होऊ शकतो आणि तिथून मग पुढे आत्मनिर्भरतेला वाव मिळाला. सांगायचं तुम्हाला असं सांगावं असं वाटतं की दोन हजार सोळा मध्ये आपले जे एक्सपोर्ट्स होते, डिफेन्स एक्सपोर्ट्स, ते मॅक्सिमम एकशे पस्तीस कोटी रुपये होते. आणि तीच कंडिशन आज जर बघितली तर आज आपले एक्सपोर्ट्स जवळपास तीस हजार कोटीपर्यंत पोहोचले आणि हे सगळं आत्मनिर्भरतेमुळे झालेलं आहे. आणि आजची स्थिती अशी आहे की कोणत्याही क्षणाला जर युद्ध झालं तर आपण सध्या सक्षम आहे, आपल्याला वळून बघायला लागणार नाही, कोणाकडून इम्पोर्ट करायला लागणार नाही. सगळं जे आपले आर्म, अम्युनिशन, इक्विपमेंट, वेपन हे सगळं जे आता सुस्थितीत आहे आणि आपण आपल्या देशाला जवळपास मजबूत केल्यासारखं आहे. हीच कंडिशन राहिली तर मला वाटतं जे मोठे मोठे आपण आता इम्पोर्ट करतोय जसे राफेल आहे वगैरे, ते काही दिवसानंतर तुम्हाला असं दिसायला लागेल की आपला भारत आपण बनवलेल्या युद्ध सामग्रीवरच युद्ध करेल आणि आपण ते जिंकू शकतो. आता तुम्ही पाहिलं ऑफ सिंदूरमध्ये आपली एक आकाशतीर सिस्टम होती, त्याने जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट उडवले. जेवढे काही आपल्या ड्रोन्स वगैरे मिसाईल झाले ते सगळे आकाशतीर सिस्टम म्हणजे एक अशी एक कॉम्प्लेक्स सिस्टम आहे, ते आपण बनवली, भारतीय बनावटीची आहे. जे आत्मनिर्भरता जे आपण केलेलं आहे, हे जे प्रोसिजर केलेली आहे, जे प्लॅन केलेलं आहे, त्यामुळे भारताच्या युद्ध सक्षमतेला खूप मोठा आधार मिळालेला आहे.
श्रोते हो, याच बदलांविषयी आणखी जाणून घेऊया निवृत्त लष्करी अधिकारी कर्नल राजेंद्र फडके यांच्याकडून.
भारताची स्थिती नव्याण्णवच्या कारगिल पासून आतापर्यंत आपण जवळजवळ सव्वीस वर्ष काय काय पार केलेलं आहे आणि कुठपर्यंत पोहोचलेलो. कारगिल जेव्हा झालं त्यावेळेस आपल्याकडे एवढी शस्त्र नव्हती, एवढी विमानं नव्हती, आपण जुनीच विमानं मिग मिराज वगैरे वापरायचो. आणि त्याच्यानंतर जी क्रांती झाली, कारण त्यावेळेस मला आठवते आमचे फर्स्ट इलेव्हन जी आर होती कारगिलला, त्याचे असताना ब्रिगेडियर असताना टू I C होते, त्यांच्याकडे शस्त्र नव्हती कारण ते सियाचीनमधनं परत येत होते. त्यांनी मग मलिक साहेबांना चीफना पत्र लिहून मग ते सगळी शस्त्र गोळा झाले. अशी आपली स्थिती होती. पण काही एक वर्षानंतर आपले फक्त प्रयत्न चालू होते की राफेल आणायचं, हे आणायचं, ते आणायचं, पण काही झालं नाही. एकदम दोन हजार चौदा नंतर आपल्याला जी कलाटणी मिळाली की रक्षा संबंधात, डिफेन्स संबंधात किंवा इकॉनॉमिक संबंधात आपल्याला काहीतरी मोठं करायचंय, या हिशोबाने जेव्हा पावलं टाकायला लागले तेव्हा प्रत्येक माणसाने त्याच्यात कंट्रीब्युट केलेलं आहे. जसं तेजस, तेजससाठी मनोहर पर्रिकरांनी हट्ट धरून डीआरडीओला नाही मला पाहिजे, तुम्ही कसंही करा ते तेजस इंट्रोड्यूस करा, आणि त्यामुळे ते तेजस आपल्या आता एअरफोर्समध्ये सामील झालं. त्याच्यानंतर आपली शस्त्रास्त्र बदली झाली. आपली दोन नौसेनाचं बोलायचं तर आपल्याकडे दोन न्यूक्लिअर सबमरीन अरिहंत आणि हरिहर झाली, नंतर एअरक्राफ्ट कॅरियर झाले. अशी एअरफोर्समध्ये बघायचं म्हणलं तर राफेल्स आली, हे चिनुक्स हेलिकॉप्टर्स आली, आणि आता हे काही दिवसापूर्वी आपल्याकडं छत्तीस विमानं अपॅची म्हणजे उडता टँक अपॅची आले, ते अटॅक हेप्टर्स आहेत, ते हवेत उडणारा टँक टाईप आहे. तर ह्याच्यानंतर आपण पण आपल्याकडनं आर अँड डी मधनं ब्रह्मोस डेव्हलप केलं, आकाश सिस्टम केली, आणि या सगळ्या साऱ्यांचं जे सार आहे ते आपल्याला सिंदूरमध्ये दिसून आलं.
श्रोते हो, कारगिल युद्धानंतरही भारताला अनेकदा दहशतवादाच्या भीषण परिस्थितीला सामोरं जावं लागलंय. दोन हजार एक मधला संसदेवरचा हल्ला, MUMBAI वर अनेकदा झालेले दहशतवादी हल्ले, उरी, पुलवामा आणि अलीकडचाच पहलगाम इथला हल्ला यांसारख्या घटनांनी भारताच्या संयमाची परीक्षा घेतली. मात्र कारगिलमधनं मिळालेल्या शिकवणीनंतर भारतानं आता दहशतवादाविरोधात शून्य सहिष्णुतेचं धोरण स्वीकारलंय. केवळ बचावात्मकच नव्हे तर आक्रमक पवित्रा घेत भारतानं सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक आणि आता अलीकडेच राबवलेलं ऑपरेशन सिंदूर यांसारख्या लष्करी मोहिमांतनं दहशतवाद्यांना त्यांच्याच भूमीत जाऊन धडा शिकवला. खरं तर अशा ठोस कृतींमधनं आपल्या सार्वभौमत्वावर आणि नागरिकांच्या सुरक्षेवरचा कोणताही धोका सहन केला जाणार नसल्याचा संदेश भारतानं दहशतवादाच्या समर्थकांसह अवघ्या जगाला दिलाय. त्याचविषयी अधिक सांगतायत निवृत्त ब्रिगेडियर विद्याधर गोळे.
कारगिलच्या लढाईनंतर पाकिस्तानला समजलं की भारताशी समोरासमोर लढणं आपल्याला शक्य नाही, म्हणून त्यांनी आपल्या कुरापती टेररिस्ट अटॅकच्या साहाय्याने सुरू ठेवल्या. त्यानंतर पार्लमेंटवरती अटॅक झाला, त्याला प्रत्युत्तर म्हणून जेव्हा भारतीय सैन्य सीमेवर जमलं तेव्हा परत अमेरिकेचे पाय जोडून पाकिस्ताननी स्वतःचा जीव वाचवला, तरी आपल्या कुरापती चालूच ठेवल्या. त्याच्यानंतर निरनिराळ्या शहरात बॉम्बस्फोट होत गेले. MUMBAI त लोकल्समध्ये सात लोकलमध्ये बॉम्बस्फोटात एकशे शहाऐंशी जण एका वेळेस मेले. त्यानंतर इतरही शहरात हे अटॅक होत गेले आणि याच्यातच पुढे सव्वीस अकराला MUMBAI वरचा जो हल्ला झाला त्याच्यात परत एकशे सत्तर लोक भारतीय नागरिकांना आपले जीव घालवावे लागले. पाकिस्तान या कुरापती करत राहिला. आपण त्याच्यावर इंटरनॅशनल प्रेशर आणायचा प्रयत्न केला, परंतु हिंदीत जी म्हण आहे लातों के भूत बातों से नहीं मानते, तर त्यामुळे याचा त्यांना फरक पडला नाही. फरक पडायला लागला जेव्हा ओसामा बिन लादेनला अमेरिकेने मारल्यानंतर अमेरिकेचे अफगाणिस्तानातले इंटरेस्ट संपले आणि त्यामुळे पाकिस्तानला मिळणारी रसद कमी होत गेली. त्यामुळे पाकिस्ताननी आपल्या कुरापताही कमी केल्या, कारण त्यांना माहिती होतं आता अमेरिका आपल्याला वाचवू शकणार नाही. तरी ती जित्याची खोड आहे, त्याप्रमाणे त्यांनी पहिल्यांदा उरीमध्ये परत मोठा अटॅक केला. यावेळेस भारताने इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतात इनफ is enough याचा वापर हे ठरवून उरीमध्ये त्याचा प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानात घुसवून सर्जिकल स्ट्राईक करून त्यांचे शंभराहून जास्त टेररिस्ट मारले. हे कळल्यामुळे पुढचे चार पाच वर्ष पाकिस्तान शांत राहिला, परंतु परत त्यांनी पुलवामा केलं. तेव्हा पुलवामाचं उत्तर म्हणून आपण पाकिस्तानच्या बालाकोटवर एअर स्ट्राईक केला आणि दाखवून दिलं की आता युद्ध हे फक्त काश्मीरच्या बॉर्डर पुरतं किंवा सैन्यापुरतं मर्यादित नाही, तर पूर्ण सैन्यबळ भारत वापरणार आहे. त्याचा धडा शिकल्यामुळे पुढचे पाच वर्ष शांतता राहिली, पण नंतर परत पहलगामचा अटॅक झाला आणि पहलगामच्या अटॅक नंतर ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने दाखवून दिलं की आता आम्ही पूर्ण पाकिस्तानी सैन्य, त्यांचे टेररिस्ट, त्यांचे समर्थक आणि या सगळ्याकडे मोठ्या आनंदाने मागे बसून पाहणारे पाकिस्तानचे सिटीजन्स या सगळ्यांना आम्ही जबाबदार धरू आणि जिथे आम्हाला योग्य वाटेल तिथे आम्ही स्ट्राईक करू. हे फक्त आमचा निर्धार नाही, तर आम्हाला आता ती क्षमता आहे आणि या क्षमतेचा वापर करण्यासाठी जी इच्छाशक्ती लागते तीही आमच्याकडे आहे. यामुळे पाकिस्तानला फक्त धडा मिळाला नाही, तर एकाहत्तर सालानंतर पाकिस्तानची सिव्हिलियन पॉप्युलेशन जी बाहेर बसून मजेत भारतात होणाऱ्या टेररिस्ट अटॅककडे पाहत होती, त्यांच्याही आता लक्षात आलं की आता भारताने ठरवलं तर आपल्यालाही याचा जबाब द्यावा लागेल. आणि त्यामुळे आता आपण काय पाकिस्तानचा रिस्पॉन्स असतो हे आपल्याला पाहावं लागेल. आधी म्हटलं होतं त्याप्रमाणे त्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, परंतु आता बसलेली चपराक इतकी मोठी आहे आणि जगात नाचक्की इतकी झालेली आहे की काही काळ पाकिस्तान स्तब्ध राहण्याची जास्ती शक्यता आहे.
श्रोते हो, कारगिल युद्धातनं देशाच्या सार्वभौमत्वाच्या संरक्षणाप्रती आपल्या वचनबद्धतेचं घडलेलं दर्शन पुन्हा एकदा अलीकडच्या ऑपरेशन सिंदूरमधूनही अवघ्या जगाला झालंय. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर देखील, तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.